कीर्ती पाटील यांना जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार. 20 वर्षांच्या सेवेत नाविन्यपूर्ण उपक्रमातून शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात विभागीय यशाचं श्रेय.
विद्यामंदिर तडशिनहाळ, तालुका चंदगड येथील कार्यरत शिक्षिका सौ कीर्ती सुधीर पाटील यांना 2024-25 सालचा कोल्हापूर जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत शाळेला विभागीय स्तरावर मानाचा क्रमांक मिळवून देण्याचे श्रेय त्यांना जाते. सौ कीर्ती पाटील या शिनोळी खुर्द येथील शिक्षक कैलासवासी के. के. पाटील यांच्या स्पृशा असून हिंडाल्को इंडस्ट्रीज बेळगावचे अभियंता सुधीर पाटील यांच्या पत्नी आहेत. त्यांनी शिनोळी बुद्रुक, दाटे, देवरवाडी व तडशिनहाळ या शाळांमध्ये तब्बल 20 वर्षे सेवा बजावली असून शैक्षणिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी प्रज्ञाशोध, नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी ठरले. विशेष म्हणजे 2025मध्ये झालेल्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत कुमार तनय कुंभार याने राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत आठवे स्थान पटकावून शाळेचा लौकिक वाढवला. तसेच क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत शाळेला जिल्हास्तरावर यश मिळवून देण्यातही त्यांनी मोलाचा वाटा उचलला. शैक्षणिक अध्यापनाबरोबरच डॉक्टर जे. पी. नाईक, माझी शाळा सुंदर शाळा, निपुण महाराष्ट्र अशा अभियानात त्यांचे नेतृत्व लक्षणीय ठरले. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अध्यापन अधिक प्रभावी करण्यावर त्यांनी भर दिला. 2023-24मध्ये शिक्षकांच्या राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत तालुक्यात प्रथम आणि जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक मिळवून त्यांनी आपले कौशल्य सिद्ध केले. या यशाबद्दल मुख्याध्यापक गोविंद चांदेकर, शिक्षक वर्ग, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत तडशिनहाळ, केंद्रप्रमुख बाळू प्रधान व ज्योतिबा पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार व सुमित चंद्रमणी तसेच गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील यांनी अभिनंदन व्यक्त केले. समाजातून होत असलेल्या कौतुकामुळे हा पुरस्कार त्यांच्या समर्पणाची व यशाची पावती ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.